नमस्कार, तुम्ही पाहत आहात Umang News चॅनल. हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. 2006 मधील मुंबई लोकल सिरियल ब्लास्टमध्ये एकूण 189 लोकांचा जीव गेला, पण पोलिसांनी व एटीएसने एकूण 13 लोकांना अटक केली. त्यातील 12 जण आरोपी ठरले, पण सत्र न्यायालयाने तब्बल 10 वर्षानंतर त्या 5 जणांना फाशीची शिक्षा व 7 जणांना जन्मठेपची शिक्षा घोषित केली. एवढंच नाही तर या खटल्याची फाईल बॉम्बे हायकोर्टमध्येही गेली, पण बॉम्बे हायकोर्टने तब्बल 10 वर्षानंतर त्या 12 आरोपींना निर्दोष मुक्तता केली. एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्र सरकारने या केसची फाईल सुप्रीम कोर्टमध्ये दिली आहे. 24 जुलै 2025 म्हणजेच आज या केसची सुनावणी झाली आहे. सुप्रीम कोर्टने या केसला स्टे ऑर्डर दिली आहे. मात्र त्या 12 आरोपींना पुन्हा जेलमध्ये जावं लागणार नाही, कारण कोर्टात सादर केलेले आरोप व साक्षीदारांचे जबाब अविश्वसनीय आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे पीडितांसमोर पुन्हा एकदा हा प्रश्न उभा राहिला आहे की नेमका हा सिरियल अटॅक केला तरी कोण, ह्याच्या मागं जबाबदार आहे तरी कोण? याच्या दुसऱ्या बाजूला जे आरोपी आहेत त्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी एक आशाची किरण दिसत आहे, पण त्यांच्या रोजच्या जीवनात अजूनही संघर्ष सुरू आहे. आता पीडितांच्या व आरोपींच्या नजरा सुप्रीम कोर्टच्या पुढच्या सुनावणीकडे आहेत. पुढच्या अपडेटसाठी पाहत रहा Umang News चॅनल.